जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
तुळशी माता महापतिव्रता माझ्या गदारात, तुळशी माता महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ. तुळशी माता महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ. ब्रह्मा विष्णू शिव शंकर जोडी तुला हात, ब्रह्मा विष्णू शिव शंकर जोडी तुला हात, तुझ्या नामाचा गजर होतो पंढरपुरात, तुझ्या नामाचा गजर होतो पंढरपुरात. सत्यभामान डाव मांडिला आली ग गर्वात, सत्यभामान डाव मांडिला आली ग गर्वात, एका पानाने कृष्ण जिंकिला घालून पारड्यात, एका पानाने कृष्ण जिंकिला घालून पारड्यात. संसाराचे रक्षण करण्या उभी अंगणात, संसाराचे रक्षण करण्या उभी अंगणात, दुष्ट नजर पडता क्षणी करशील नास, दुष्ट नजर पडता क्षणी करशील नास. तुळशी माता महापतिव्रता माझ्या गदारात, तुळशी माता महापतिव्रता माझ्या गदारात, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ, पाणी घालून नमिते तुला पुरव ग मनोरथ.